मित्रांनो, आपल्याकडे एक दिवड असा, तर तो दिवड जाळ्यामध्ये अडकलो आहे बघा. मी या ठिकाणी सगळं प्लॅस्टिक जमा करून ठेवला, तर तो दिवड या ठिकाणी त्या जाळीमध्ये अडकलो. त्याका आता सोडून काढू होयो. आई तो दिवड हा तो त्याच्या ऍक्च्युली तोंडच अडकला पूर्ण. असं केलं तर आणखीन अडकतलय.
होय.
आम्ही तुका काढतो, सोड सोडवचोच प्रयत्न करतो. थांब जरा एक मिनिट थांब. थांबलो, घाबरता बघ. आणखीन पुढे पुढे चाललो. नाही सुटायचो तो. हेकाच बोलो त्या
हं.
त्या रावळाक बोलो. तसं असा दिवड तो
कुठल्या रावळात?
ऍक्च्युली ह्यो दिवड असा तो उंदीर वगैरे पकडण्यासाठी येतात. त्याची कात ते अशी पडलेली. तर गंमत अशी की तो माका सोडूक जमणार नाही, का दोन माणसं हवी. जाईत अडकलेलो हा तो. आमचे नामे महाराज बघा. नामल्या काय रे मारीन धरून.
नामल्या नको, मस्ती नको. ए नामल्या मस्ती नको. ए चल मारेन धरून.
तसं तर ह्या नाही आता. या तसं तर ह्या नाही आता.
तो जाळा ना दाबा असा अडकला तर त्याचं शरीर नाजूक आहे रे.
हा असं आता काय
आता बघ ना फाटता फाट कटच बरोबर आहे ना
कसंच नाही त्याला बघू होते पण नाही
जरासं.
आता ह्या उन्हाळी जाऊ असं नादर एखादा.
हम्म धरतोय मी, थांब
ए थांब,
नाम्या थांब. आई नको नको, आई नको त्याला.
असं नाही राहू दे. काय काय तो ह्या करता तो नाही पुढं नाही होतो तितकी. घास मारू येता पटकन तो असतात तो
हम्म हम्म ते का दात नसतात ना? आहे ना.
असतो तो.
बरो चावतो रक्त
हा, ह्याका काय माहिती आहे.
हम्म हम्म
ह्या काढतलो, रवको काढतलो बरो,
रवको. हो.
फक्त विष नाही रे.
पण ते विष नाही रे का. हां विष नाही, पण तो उगाच ना तो सोडलंय तो पळातलो.
असं वा रागा बरोबर. हो.
तो धरल्यानंतर कसं त्यांका आपलं संरक्षण व्हायच ना त्यांका.
हा ना, बरं आपलं संरक्षण करण्यासाठी. आई आपली एक मोठी कैची पण आहे, ती काही गावनाच
होय
जरा असं तर ह्याका
नाही.
ना, गावनात नाही मला.
जरा धार कमी आहे.
होय.
माझी कैची हा पण तर मी होतोय बाहेर ना ह्याच्यावर ते इल्लेलं आहे आता इले सगळे माझ्यामुळे बाकीचे अडकतात ना, त्यामुळे म्हटलं दुसरा नंबर देतोय किती वेळ लागत काय माहिती.
हो हो.
थांब रे
ए थांब रे नाम्या, ए थांबो.
चावतलो हो कळतला.
<laughs>
हो त्या तोंडाक चावा शकता तो.
वळवळता बघ कसो ह्यो.
हम्म, ताकद काय असतं त्याला?
आता तू धरलंय म्हणा, नाही तर मी एकटोच सोडवतोय कोणाक डेअरिंग हा बाकी.
हा मी वडीत घेऊन येले तसं नाही.
आणि मी कोणाक सांगणं नाही म्हटलं.
माका ऍक्च्युली समजला तो रॅट साप साप खाडत साप म्हणा, ते डोक्यावरून कळतं त्याच्या ना.
हां हां हो हो डोक्या बारीक असता.
हा
हे त्याचे हे बघ, हे पट्टे आहेत ना, हे हे असे नागाचे पट्टे असे नसतात नसतात
हा हा असे नसतात. ओके ओके
नाही, पिवळे असतात.
असे पिवळे आणि सेम असो ह्या असतात.
हो.
हम्म हम्म
हे इथून इथून जरा स्पष्ट होत जातं बघ. नागाचे सेम असे शेपटेपर्यंत.
ओके ओके ओके
नागाचे कसं असतात, नागाची शेपटी असतात ती टोकडी असतात, जाड असतात आणि डोक्या मोठा असतात, त्याच्यामुळे कळतात तुका चलताना डोक्या असं रुंद करीतच जातलो तो.
हम्म ओके जाड असता. ओके हम्म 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 हम्म
आणि हो कसो बारीक नाग तुका बघल्याबरोबर थांबतलो, आणि हो नाही हो चल पळतलो.
हम्म हम्म ओके ओके हो पळून जातो. ओके
हो एका जर घरात वगैरे धरूक बाहेर येत ना तुका कसोच धरूच ना, गावाचच नाही तर सरसरान पळत बघ बाईट करू घेता.
हो मा हो साप ना पळून जातो. हम्म हे नाम्या
हे थांब तुका करतलो बाईट मगे मोकळो झालो.
मग
आकडेच पळतलो.
कैची जरा लागणार नाही ते, आता इतक्यात उडायचं असतं. माझी कैची हा बारीक, मी पिशवीत असता माझी, पण ते कसा ती परत आणि ते बाजूक ठेवले ती राहू पिशवीत कधीतरी काय होतं माहिती आहे.
दुसरी कैची असा आपली. हा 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 आमची एक कैची असा रे, ती काही गावनात नाही, ती शोधू वही, ती मोठी कैची हा.
हां हां तर जरा नको राहा हे सरच जरा ते तर पुढ पुढे नाही
बघू काय. हम्म.
बाकीचे.
कसं शिरलो शिरलो तो बघ.
होय ते एकदा रिगत राहतो, त्यांका काय ह्या नाही ना.
हो हो. तो काय हुंदीर बिंदीर काय रोज येतो, पण हे साप बरे आपल्या घराच्या आजूबाजू.
हो नाही ना, आजूबाजू होत होय. ह्यो माझ्यामध्ये मी तुका हैसरच सोडले तर बरं होतो. प्रत्येक वेळी का अडकात असं नसता.
हो हेच सोडते नाही, जाऊ दे, आजूबाजूकच राहू देतो.
हय, कारण का इथलो जाना तो तसं बघितलं तर हां मग तो इथेच त्यांचा वसतिस्थान असता.
होय होय. इथे वर कात पण टाकल्या ना ना सर वरती. हम्म, हम्म.
हे बाबा तुका चावतो.
ए नाम्या चावतोलो.
प्रत्येक सापाचा त्या त्या वेळी ह्या असता एक म्हणजे तिथलाच हा एरिया, हा वस्ती आपण जसा घर तसा दुसरीकडे नेऊन सोडणं ह्या खरं तर चुकीचा.
हम्म, हम्म, हम्म. एरियामध्ये वसतिस्थान असतं. मग चुकीचंच हा खरा मोठा तर.
पण काय होता माहिती आहे, आमचं नाविलाज होता.
हम्म, हम्म, हम्म.
खंय जरी सोडलंय मी, जरी घाटीच्या दरम्यान जरी थांबलंय ना तरी त्यांका वाटतं मी साप सोडूकच थांबलोय.
हम्म, हम्म.
मग माझ्या हळू करतले काय हो काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग काय करतोय रात्रीचा कधीतरी मग जंगलात कुठच्या तरी नेऊन सोडूचो लागता. मग जीवार येता.
हम्म, हम्म.
घराकडे मी कोणाच्या सोडणंच नाही, कारण काय कसं आहे शेवटी आमका आमच्या ह्याच्यात जरी त्या नियमात असा की बाबा त्याच जागेत सोडू होय, पण तो काय ह्या करूचो नाही ना.
बरोबर आहे. हो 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 बरोबर. हम्म, हम्म. ते का पुढे जाता नाही, पाठी घे.
आता तो येतो सोडाय जरा कधी कधी वाईटच करतो ते.
हा बरोबर.
खंय सोडूया?
हा इकडे वरच ठेवून दे. हय त्याचा भीड असा वरती.
हो इथून सोडूया जातलो वायद वरती
हो इथे वर भीड हा त्याचा. हय सर काट टाकलाय ना मोठी.
इथून हय वरती येते.
ती हय काट टाकलाय ना तिकडे मोठी. हा जा जाऊन दे काय ना.
जाता तो फिरतो काय जखम वगैरे काय
हम्म. जाऊ दे, बघ कसलं गेलो.
हम्म हरसाला जातो ना.
<laughs>
आता भिया भियान हेच राहतो, हेच राहतो सोडता आणि नंतर जातो.
बियान राहतो गपचीप. हा मगे जातो तो. हम्म.
ते चल तू जातो तुका आता जाऊ ना नाही.
ए नामल्या चल. <laughs> तो दिवड परत या ठिकाणी गेलो उभा. तो ना ऍक्च्युली जागा शोधता, त्याका थोडंसं लागलेला. नामल्या नको या ठिकाणी जाऊ दे ते काय ये.